सातपीर बाबा दर्गा अतिक्रमणावर कारवाई, पोलिसांवर दगडफेक, एकतीस जखमी. दंगल, दगडफेक तरीही अतिक्रमण मोहीम पूर्ण. अश्रुधुरांचा वापर, मोटरसायकली जप्त, शहरात तणाव, बंदोबस्त कडक. नाशिक शहरात रात्रीपासून तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. सातपीर बाबा दर्ग्याच्या अतिक्रमणावर कारवाई सुरुवात होताच काही समाजकंटकांनी दंगल घडवून आणली. पोलिसांवर झालेल्या दगडफेकीत एकतीस पोलीस कर्मचारी जखमी झालेत. शहरातील पखाल रोड परिसरात मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण झाला असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर करावा लागला. नाशिक महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून सातपीर बाबा दर्ग्यावर कारवाई सुरू करण्यात आली आहे. याआधी पंधरा दिवसांची नोटीस दर्ग्याच्या भिंतीवर लावण्यात आली होती. नोटिसेचा आज शेवटचा दिवस असल्यानं महापालिकेनं रात्रीपासूनच अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली. मात्र रात्री सुमारे अकरा वाजता अचानक वीज पुरवठा खंडित झाला आणि अफवा पसरली की प्रशासन रात्रीतूनच दर्गा हटवतोय. त्यानंतर परिसरात मोठ्या प्रमाणावर जमाव जमा झाला आणि जमाव आक्रमक होत पोलिसांवर दगडफेक सुरू झाली. पोलीस आयुक्त किरण पोलीस उपायुक्त किरण कुमार यांनी सांगितलेल्या माहितीनुसार या हल्ल्यात एकतीस पोलीस कर्मचारी जखमी झालेत. पोलिसांच्या तीन गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. जमावाला नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर केला. जमावाकडून सत्तावन्न संशयित मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून पंधरा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
च्या आदेशानुसार काढण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार रात्री सुमारे साडे अकराच्या सुमारास ते या ठिकाणी हे बांधकाम काढण्यासाठी आले होते आणि त्यांनी सुरुवात केली होती. परंतु याच वेळी एका दिशेने उस्मानिया चौक येथे एक गुंड लोकांचा जमाव त्या ठिकाणी याला विरोध करण्यासाठी जमला. त्यांना समजवण्यासाठी हे दर्ग्याचे ट्रस्टी तसेच प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी गेले. त्यांनी त्यांना देखील जुमानलं नाही. पोलीस स्थानिक त्या ठिकाणी जे हजर होते, अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी होते, त्यांनी देखील त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना देखील त्यांनी ऐकलं नाही. न ऐकून उलट त्यांनी प्रतिष्ठित नागरिक तसेच पोलीस पथकावर दगडफेक केली. दगडफेक करून त्यांनी काही गाड्यांचं नुकसान केलं. त्याबद्दल त्यांना तात्काळ नियंत्रित आणण्यासाठी सौम्य बळाचा वापर करून त्यांना नियंत्रित आणण्यात आलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत शांतता आहे. पंधरा लोकांना याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सत्तावन्न मोटरसायकल ज्या संशयिताच्या आहेत त्या देखील ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. सध्या परिस्थिती पूर्ण वीस पोलीस अधिकारी व अंमलदार यांना किरकोळ दगडाचा मार लागलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे.
सर, किती क्या हुआ था वाकया क्या हुआ?
दंगलखोरांचा शोध घेण्यासाठी रात्री उशिरापर्यंत पखाल रोड परिसरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात होता. काठेगल्ली सिग्नल ते पखाल रोड दरम्यान अनेक ठिकाणी दगडांचे खच पडलेले पाहायला मिळाले. सातपीर बाबा दर्ग्याच्या अतिक्रमण प्रकरणी कारवाईला सुरुवात झाली असली तरी अचानक निर्माण झालेल्या तणावपूर्ण वातावरणामुळे प्रशासनाची चिंता वाढली आहे. पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात असून सध्या परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. दरम्यान संबंधित दर्गा दर्गा पूर्णपणे हटवण्यात आला असल्याची माहिती देखील मिळाली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वैभव घुगे यांनी.
नाशिकच्या काठेगल्ली परिसरात असलेल्या एका दर्गेवर थोड्या दिवसापूर्वी महानगरपालिकेने कारवाई करत बाहेरील जे अतिक्रमण होतं ते हटवण्यात आलं होतं. आता आपण नाशिकच्या काठेगल्ली परिसरात आहोत. बाहेरील जे अतिक्रमण हटवण्यात आलं होतं, त्यानंतर दर्गेला जी नोटीस लावण्यात आली होती ती अनधिकृत दर्गा असल्याचे सांगितलं गेलं होतं. मात्र त्यानंतर रात्री दर्गा काढल्याच्या अफवेतून नाशिकमध्ये दगडफेक झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्या त्यानंतर पोलिसांकडून सौम्य बळाचा वापर देखील करण्यात आला होता. त्यामध्ये एकतीस पोलीस कर्मचारी हे जखमी झालेले आहेत आणि सत्तावन्न संशयास्पद गाड्या देखील ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. तणावपूर्ण शांतता आपल्याला आता या ठिकाणी बघायला मिळते. Nine news maharashtra साठी वैभव घुगे, नाशिक.